नमस्कार मंडळी, मी निशा स्वागत करते तुम्हा सगळ्यांचे आपल्या marathi jivan ह्या चॅनलवर. सर्वप्रथम माझ्या सगळ्या गोडताईंना श्री स्वामी समर्थ. तर सकाळचा टायमिंग आहे, वाजलेले असतील 8 वाजलेले आहेत. 8 वाजेपर्यंत जो आहे ना माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि झाडझूड वगैरे जे आपले कामं असतात सकाळची ती पण झालेली आहे. आणि आत्ता मला घ्यायचं होतं चहा, कारण चहाच्या आधी मी म्हणजे आंघोळ करूनच चहा पित असते. मला आंघोळीच्या आधी म्हणजे काही कामही करत नाही मी आणि चहा वगैरेसुद्धा पाणीसुद्धा पित नाही. एकदाची की आंघोळ झाली तेव्हाच मी कामांनासुद्धा सुरुवात करते आणि त्यानंतर मग सगळे जे पुढचे म्हणजे नियोजन असते ते सुद्धा करत असते. सगळ्यात आधी जे उठल्यानंतर माझं काम असतं ते आंघोळच असतं. आंघोळ करून फ्रेशसुद्धा वाटतं आणि आंघोळ जर केली नाही ना तर मला कामच करू वाटत नाही किंवा एकदम असं म्हणजे आळसल्यावानीसारखं होतं आणि कामांना म्हणजे असं हात लावू वाटत नाही, असं वेगळंच फिलिंग येतात. पण माझं मी सांगते बरं का, नाहीतर मग म्हणजे कुणाला म्हणजे ज्याला जसं कम्फर्टेबल वाटतं तो तसं करत असतं. मला तसं वाटत नाही कम्फर्टेबल म्हणून मी करत नाही. आणि म्हणजे ज्याची त्याची सवयीसुद्धा असते. आम्हाला म्हणजे आम्ही सगळ्या बहिणी आहोत ना, 8 बहिणी आहोत आम्ही, पण सगळ्यांना अशीच सवय आहे की ती म्हणजे मम्मीपासून आहे. माझी मम्मी जी आहे ना आधी लवकर उठायची, म्हणजे उठते, आंघोळ करते आणि मग सगळ्या कामं नंतर न करते. मग आम्हाला पण तशीच सवय लागलेली मग सगळ्या बहिणींना. तर इथं चहा वगैरे ठेवून घेतला आणि तेवढ्या वेळात म्हणलं चला भाजीचं नियोजन करूयात, कारण रोज सकाळी आणि संध्याकाळी पडणारा प्रश्न म्हणजे भाजी काय करायची, भाजी काय करायची. म्हणजे जरी फ्रीजमध्ये भाज्या नसल्या तरी असं विचार येतो की भाजी काय करायची. जरी फ्रीजचं कंटेनर पूर्ण भरलेलं असलं तरी प्रश्न येतो तो भाजी काय करायची. तर कोणत्या पण सिच्युएशनमध्ये प्रश्न येतोच की भाजी काय करायची. तर मी वांगे काढले होते, वांगी होते छानपैकी मस्त आणलेली, अर्धा किलो किंवा पावशेर. आमच्या म्हणजे आम्हाला जर पावशेरसुद्धा वांगी असली ना तरी आमची भाजी होती, कारण एक एक दोन दोन वांगी काही कोणी म्हणजे 2 वांगे तर सहसा कोणी खातच नाही आमच्या घरात. एक वांगं घेतलं तर भरपूर होतं, म्हणून 4-5 वांगे राहिले पावशेरमध्ये तरी होतं. तरी पण मी जास्तच घेत असते, लागलं कोणाला एक्स्ट्रा तर अर्धा किलो वांगे छान येतात, 7 म्हणजे 5-7 वांगे येतात. आणि मी वांग्याची भाजी आहे ना मी अशीच कट करून करत असते, भरून करायची असते मला, म्हणून मी जे चारी काप आहे ना ते कापून घेत असते. आणि पहिले जे आहे तेल आणि पाण्यात शिजून घेत असते, कारण कसं फक्त तेलातसुद्धा आपण शिजवलं ना तर ते वांगे वातडे होतात, असं म्हणजे मऊसर शिजत नाही, म्हणून थोडं पाणीसुद्धा टाकणं गरजेचं आहे. आणि अशी भाजी खूप चवदार लागते खूपच, म्हणजे जे वांगं असतं ना ते खूप टेस्टी लागतं. आणि नुसतं असं जर आपण शिजून घेतलं पाण्यात तर वांग्याला मध्ये चव येत नाही, म्हणून तेल पाणी आणि थोडं मीठ टाकायचं, जिऱ्याची फोडणी दिली तरी चालेल. म्हणजे मी असं करते बरं का.
तर खूप छान वांगं होतं खरंच. तर इथं वांगी वगैरे शिजून घेतली आणि मी जे आहे ना आज मसाला काय भाजणार नाही आहे. मी आज टोमॅटो आणि कांदा वगैरे जे कापून फक्त कट, आपण जसं पनीरची भाजीला करतो तसं मी करणार आहे. सगळं कट करून घेतलं, कांदा, टमाटा, अद्रक वगैरे सगळं. फक्त खोबरं मी त्याच्यात टाकणार नाही आहे. आणि सगळं मी म्हणजे कच्चंच मी मिक्स करून दळून घेणार आहे. कारण कसं आहे ना, ही पण टेस्ट थोडी वेगळी लागते. आपण कच्चं दळलं तर, भाजून दळलं तर ती टेस्ट वेगळी लागते. तर मला आज अशी भाजी खायची होती छानपैकी, म्हणून मी केले अशी भाजीसुद्धा. कच्चं म्हणजे भाजण्यापेक्षा तर हे मला सोपंच वाटतं, आपला टाईमसुद्धा वाचतो. जर आपल्याला घाई असेल किंवा नाही का डब्बा वगैरे द्यायचा असतो, खूप घाई असते, तेव्हा आपण न भाजतासुद्धा असं पटकन कट करून दळून घेतलं आणि ती ग्रेव्ही पेस्ट टाकले ना तरी होतं बरोबर, छानपैकी भाजी होती खरंच. पण मला टाईम होता तरी मी असंच केलं. मला आज आवड आली होती, न भाजता मी अशी मस्त भाजी केली. तर ही वांग्याची भाजी माझ्या हाताची सगळ्यांना आवडते, म्हणजे घरात सगळ्यांनाच आवडते. मी याच्यात शेंगदाणे वगैरे जास्त काही, मी कोणत्याच भाजीत शेंगदाणे जास्त ॲड करत नाही. जेवढं म्हणजे असं मसाले टाकून भाजी मी करता येईल तेवढं करते, कारण मला शेंगदाणे टाकून भाजी आवडत नाही म्हणून. तर इथं भाजी वगैरे करून घेतली. स्वयंपाकसुद्धा माझा पूर्ण आवरला होता. मी किचनसुद्धा सगळं आवरून घेतला, मी काय ते दाखवलं नाही. मी इथं आली म्हणजे पुढचं डस्टिंग वगैरे करावं लागतं. हॉलमध्ये खूप पसारा होत असतो. हे यंत्र पण इथंच असतं. आम्ही अक्कलकोटवरून आणलेलं मंत्रांचं ते यंत्र आहे. तर आणि हे खूप असं टेबलवर पूर्ण पसारा होऊन जात असतो दिवसभर आणि खूप अशी धूळसुद्धा येते, तीसुद्धा साफ करून घेते. टीव्हीवर मस्त काही ना काही चालू असतं सकाळी देवाचं, नाही तर मग काहीतरी न्यूज वगैरे चालू असतात किंवा आपले गाणे वगैरे चालू असतात, पण टीव्ही चालूच असते. टीव्ही जर चालू नसली तर घर खूप खायला उठतं. सकाळी कोणी नसलं तर टीव्ही मी चालूच करून ठेवते. किचनसुद्धा माझं सगळं साफ झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर टाईल्ससुद्धा बघू शकता, एक डाग वगैरे सुद्धा दिसत नाही. छानपैकी असं साफ करून घेतलेलं आहे मी, स्वच्छ धुवून सून, तेव्हा म्हणजे छान वाटतं मस्त. हा आणि हा वेल जो लावलेला आहे मी, तिथंसुद्धा खूप धूळ येत असते, तीसुद्धा साफ करून घेत असते मी लगेचच्या लगेच. आपला एक कपडा मारायला आपल्याला किती वेळ लागतो, तर तो पण मारून घेत असते. जर आपलं घर स्वच्छ असलं तरच आपण म्हणजे पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होतं आणि तेव्हाच घरात असं छानसुद्धा वाटतं. म्हणून जेवढं आपल्याला स्वच्छता करता येईल तेवढी करायची. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटू अशा छानच्या व्हिडिओ.